चला, आले का सर्वजण? सर्वजण आले असतील तर पटकन पहिले या व्हिडिओला एक लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची अपडेट माझ्या माता बहिणींसाठी आलेली आहे. बघा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना तुम्ही सर्वजण प्रतीक्षा करत होते, तर फायनल आता जी वाटप आहे ती सुरू झालेली आहे. लाडकी बहीण तीन हजार रुपये फक्त याच जिल्ह्यात आज वाटप, कुठे कुठे वाटप सुरू झालेले आहे त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तीन हजार रुपये मिळत आहे, तीन हजार रुपये तुमच्या खात्यात मिळत आहे. तर बघा, हे तीन हजार रुपये कसे, तर हे तुम्हाला दोन महिन्याचे ॲडव्हान्समध्ये पैसे दिले जात आहे तीन हजार रुपये. ओके, ज्याप्रमाणे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात टाकण्यात आले होते, त्याचप्रमाणे हे पैसे ॲडव्हान्समध्ये तुमच्या खात्यात तीन हजार रुपये टाकले जात आहे. चला, आपण सर्व अपडेट जाणून घेणार आहोत. आज आलेली महत्त्वपूर्ण अपडेट पण आपण बघणार आहोत आणि कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालं आहे याबद्दल पण आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज तुम्हाला अतिशय दमदार माहिती मिळणार आहे. माझ्या माता बहिणींनो, माझी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. आता तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा पटापट. चॅनलवरती नवीन असल्यास आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून टाका. बघा, कोणकोणत्या महिलांना पैसे मिळत आहे आणि कोणाकोणाच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे याबद्दल आपण तमाम माहिती जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक गोष्ट इथे क्लिअर करून मी सांगतो, तुमचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक पाहिजे फक्त. ते जरी नसेल तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. मग तुम्ही म्हणाल की सर आमच्या खात्यात पैसे आले नाही, बाकीच्यांना पैसे पडले, तर त्यामध्ये तुमची मिस्टेक असेल, कारण तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँक खात्याशी लिंक नसेल, ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्या, तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. आलं लक्षात? तेवढं काम करा, तेवढंच तुम्हाला काम करावं लागणार आहे, बाकीचं तुम्ही काहीच करू नका, तेवढंच करा फक्त. तर बघा, आज आलेल्या ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत त्या अपडेट आपण समजून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्याचे तीन हजार रुपये तुमच्या खात्यात आता येत आहेत आणि आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तरच तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. ओके, चला आता आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज आलेल्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत त्या अपडेट पहिले बघू, त्यानंतर मी तुम्हाला याबद्दल सर्व काही सांगतो. चला आता आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया.
तर पहा, राज्यात सरकार स्थापन झाल्यानंतर नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे आज म्हणजे एकवीस तारीख, एकवीस डिसेंबर, एकवीस तारीख ही अधिवेशनाची शेवटची तारीख होती. आलं तुमच्या लक्षात? एकवीस तारीख ही एकवीस डिसेंबर ही अधिवेशनाची शेवटची तारीख होती, शेवटचा दिवस होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार याची राज्यभरातील महिलांना प्रतीक्षा लागली आहे. सर्वच जण तुम्ही वाट बघत आहात, सर्वच जण प्रतीक्षा करत आहात की पैसे खात्यात कधी जमा होतील, कधी जमा होतील. अनेक महिलांनी फॉर्म भरलेला आहे, अनेक महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घेतलेला आहे, परंतु पैसेच अजून आले नाही. त्यामुळे अनेक महिला टेन्शन घेत होत्या, परंतु आता काळजी करू नका, तुमचं सर्व टेन्शन मिटलेलं आहे. हे बघा, महायुतीच्या विजयात गेम चेंजर ठरलेल्या या योजनेबाबत आता महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. महिला डिसेंबरच्या हप्त्याची वाट बघत आहेत. जुलैपासून नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे एकूण सात हजार पाचशे रुपये आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागली होती, त्यामुळे सरकारने महिलांना नोव्हेंबरचा हप्ता आधीच दिला होता. त्यातच महिलांना आता पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार या बाबतीतही उत्सुकता आहे. महायुतीने निवडून आल्यानंतर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देणार अशी घोषणा केली आहे. बघा, आता महायुती सरकार काय म्हणत आहे की आता जे पंधराशे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे मिळत होते ते आम्ही आता एकवीसशे रुपये करू असं त्यांनी म्हटलं होतं. ठीक आहे, आता हा एकवीसशेचा जो निर्णय आहे हा एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून मिळेल असं त्यांनी मागच्या वेळी सांगितलेलं आहे. मार्च महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये हप्ता मिळू शकतो, परंतु आत्ता तरी सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. मग तुम्हाला, अ, डिसेंबरचा जो हप्ता असेल, डिसेंबरचा हप्ता हा तुम्हाला पंधराशे रुपये मिळेल, प्लस जानेवारी महिन्याचा हप्ता जो असणार आहे तो मिळेल तुम्हाला पंधराशे. टोटल किती झाले? तीन हजार रुपये. आता तुमच्या खात्यात तीन हजार येण्यास सुरुवात झाली आहे. तीन हजार रुपये तुम्हाला आता सध्या तरी भेटतील पंधराशे प्रमाणे. आलं तुमच्या लक्षात? पुढे बघा महत्त्वाची माहिती. आता महिलांना, अ, याचे पैसे कधी मिळणार याबाबत स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली. कोणीही मनात कोणतीच शंका ठेवू नका, आम्ही जी जी आश्वासने दिली आहेत, ज्या ज्या योजना सुरू केल्या आहेत त्यातील कोणतीही योजना बंद होणार नाही. बघा, योजना कुठलीच बंद होणार नाही, सर्वांना लाभ मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा असं मुख्यमंत्री साहेब म्हणत आहे. बघा, ज्या लाडक्या बहिणींनी विधानसभा निवडणुकीत महायुतीवर भरभरून प्रेम दाखवले त्यांच्या बँक खात्यात आम्ही हे अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करणार आहोत असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची अपडेट महिलांसाठी, तर अनेक महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. तर बघा, बँक खात्यात आम्ही हे अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा करणार आहोत असं मुख्यमंत्री साहेबांनी डायरेक्टली आदेश दिलेले आहेत, निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता तुम्ही तुमचं जे मनात ज्या पण शंका होत्या, जे पण तुम्ही टेन्शन घेत होते की डिसेंबरचा महिना कधी जमा होईल, तर ते आता तुम्ही सर्व टेन्शन सोडा, कारण आता स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की हे अधिवेशन संपल्यानंतर लगेचच आम्ही डिसेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो सर्व पात्र महिलांच्या खात्यात आम्ही जमा करणार आहोत असं त्यांनी डायरेक्टली ऑर्डर दिलेली आहे. त्यामुळे आता सर्व टेन्शन संपलेलं आहे तुमचं. पुढे बघा महत्त्वाची माहिती, जबरदस्त माहिती. तर बघा, हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे एकवीस डिसेंबर ही शेवटचा दिवस होता अधिवेशनाचा. तर बघा, अधिवेशनात लाडक्या बहीण योजनेबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे, मात्र यां याच्या प्रक्रियेसाठी काही दिवस लागू शकतात. आता महिलांना संक्रांतीला डिसेंबरचा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होणार आहे. बघा, आता महत्त्वाचं म्हणजे जे पैसे तुम्हाला सांगितले जात आहे की तीन हजार रुपये मिळतील, तीन हजार रुपये दोन महिन्याचे पैसे मिळतील, तर त्यासाठी तुम्हाला अजून काही दिवस थांबावं लागणार आहे. परंतु एकवीस डिसेंबरनंतर एकवीस डिसेंबरनंतर पैसे वाटपाला सुरुवात होईल असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं. त्यामुळे अजून काही वेळात तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, म्हणजे काही दिवसानंतर किंवा अचानकपणे केव्हाही तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. आता एकवीस डिसेंबर ही तारीख संपलेली आहे, तुमच्या खात्यात अचानकपणे केव्हाही पैसे येण्यास सुरुवात होऊ शकते. त्यामुळे आता तुम्हाला फक्त तुमचं जे बँक खातं आहे ते चेक करावं लागणार आहे. आणि जे मी तुम्हाला आधी सांगितलं की तीन हजार रुपये फक्त याच जिल्ह्यात वाटप, तर कोणत्या जिल्ह्यात पहिले वाटप सुरू होईल, काय होईल त्याबद्दल पण अपडेट आपल्याला मिळणारच आहे, काही टेन्शन घेऊ नका. तशी अपडेट आल्यावर मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. परंतु आता सध्या तरी कोणाच्याच खात्यात पैसे आले नाही, परंतु पैसे येतील, काही काळजी करू नका. अचानकपणे पैसे तुमच्या खात्यात येण्यास सुरुवात होऊ शकते, कारण एकवीस डिसेंबर तारखेनंतर पैसे तुमच्या खात्यात आम्ही टाकू असं मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे केव्हा पण तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, त्यामुळे तुम्ही फक्त आता तुमचं बँक खातं चेक करा. ओके, तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. काही नवीन अपडेट असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.